चार मोठ्या घटना जीवनात घडणार. नवीन ऊर्जा संचारित होईल. दोन ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस शंभर पट वेगाने यशाच्या दिशेने घेऊन जाणार. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, आमच्या चॅनलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो. जर आमची भविष्यवाणी चुकीची ठरली तर मी आजपासून भविष्यवाणी करणे पूर्णपणे सोडून देईन, कारण जे होणार आहे ते ऐकून तुम्ही चकित व्हाल. होय मित्रांनो, आज संध्याकाळी नंतर चार मोठ्या घटना तुमच्या जीवनात घडणार आहेत आणि त्यांना कोणतीही शक्ती थांबवू शकत नाही. सत्य ऐकून तुम्ही आनंदाने घराघरात मिठाई वाटाल. पण त्याआधी जितकेही माता राणीचे खरे भक्त आहेत त्यांनी या व्हिडिओला एक सुंदर लाईक द्यावा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय माता दी तीन वेळा लिहावे, जेणेकरून माता राणीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहील. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ म्हणजे तुमच्यासाठी ईश्वराने दिलेला एक वरदान आहे, तुमच्या कर्मांचे फळ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. जो कोणी हा व्हिडिओ दुर्लक्ष करेल किंवा उडवून पाहिल तो नंतर फार पश्चाताप करेल, कारण हा व्हिडिओ तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकतो. आज संध्याकाळी नंतरचा वेळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. ज्या गोष्टींवर तुम्ही दीर्घकाळ विचार करत होतात आणि ज्या स्वप्नांना तुम्ही हृदयाशी जपून ठेवलं होतं त्या आता पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. हा क्षण तुमच्या नशिबाला नव्या दिशेने नेणार आहे आणि असं वाटेल की संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या बाजूने उभा आहे. त्यामुळे फक्त एवढेच करावे लागेल की तुम्ही हा ज्योतिष कार्यक्रम लाईक करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात चार महत्त्वाच्या घटना घडणार आहेत ज्या तुमच्या जीवनाचा प्रवाह पूर्णपणे बदलून टाकतील. या गोष्टी तुम्हाला जाणवून देतील की विश्व तुमच्यासाठी कार्य करत आहे. सर्वप्रथम तुमच्या जीवनात स्थैर्य येईल आणि आर्थिक समृद्धी वाढेल. दुसरं म्हणजे जे स्वप्न तुम्ही अर्धवट सोडून दिलं होतं ते आता साकार होण्याच्या मार्गावर असेल. तिसरं म्हणजे तुमच्या प्रेमसंबंधात नवीन ऊर्जा संचारित होईल. आणि चौथं, तुमच्या जीवनात एवढा आनंददायक बदल घडेल की तो ऐकून तुमचं मन आनंदाने भरून जाईल. या व्हिडिओमध्ये आपण या बदलांना कसं ओळखायचं आणि त्यांना आपल्या जीवनात कसं स्वीकारायचं याबद्दल सखोल माहिती घेणार आहोत.
जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की या चार महत्त्वाच्या घटनांचा तुमच्या जीवनावर कसा प्रभाव पडेल आणि येत्या दोन दिवसांत तुमचं नशीब कसं बदलणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी तयार करण्यात आलेला आहे, जेणेकरून तुम्ही प्रेरित व्हाल आणि तुमच्या जीवनाला नवीन दिशा देऊ शकाल. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही भोलेनाथाचे सच्चे उपासक असाल तर कृपया खालील कमेंट सेक्शनमध्ये जय श्री महाकाल लिहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक महादेवांचा आशीर्वाद मिळवण्याचं माध्यम बनू शकतं. त्यामुळे उशीर कशाला, चला सुरुवात करूया. तुमच्यासाठी येणारा काळ अत्यंत रोचक आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. असं म्हणतात की जेव्हा सौभाग्य तुमच्या दारावर येऊन उभं राहतं, तेव्हा ते ओळखण्याचं सामर्थ्य तुमच्या शहाणपणावर अवलंबून असतं. मागील काही काळात तुम्ही कठोर परिश्रमाने पुढे जाण्याचा प्रयत्न करत होता, पण परिस्थिती तुमची परीक्षा घेत होती. कधी नोकरीतील अडचणी तर कधी कौटुंबिक जबाबदाऱ्या, पण तुम्ही कधीच हार मानली नाही. खरी मेहनत तीच असते जी कठीण परिस्थितीतही माणसाला मजबूत राहण्याची ताकद देते. आता तो क्षण आला आहे जेव्हा तुमचं कष्ट आणि तुमची जिद्द येत्या दोन दिवसात तुम्हाला शंभर पट वेगाने यशाच्या दिशेने घेऊन जाणार आहे. या काळात तुम्हाला काही महत्त्वाचे संकेत मिळतील जे तुमच्या आत्मविश्वासाला अधिक दृढ करतील आणि तुमच्या मार्गातील अडथळे दूर करतील. सिंह राशीच्या लोकांनो, शास्त्रानुसार तुमच्या राशीचे लोक सुरुवातीपासूनच आपल्या ध्येयाच्या पूर्ततेसाठी प्रेरित असतात. इतर लोक विचार करत राहतात आणि तुम्ही तोपर्यंत निर्णय घेऊन पुढे गेलेले असता. मात्र मागील काही दिवस तुम्ही थोडीशी थकवा जाणवत होता, पण आता लवकरच तुमच्यामध्ये नवीन ऊर्जा प्रकट होईल. येत्या दोन दिवसांत तुमच्या जीवनात असे बदल होतील जे तुमच्या विचारसरणीला पूर्णपणे बदलून टाकतील. हा तो काळ असेल जेव्हा तुमच्या मोठ्यांचा आशीर्वाद आणि नशीब दोन्ही तुमच्या बाजूने कार्यरत राहील आणि त्यामुळे तुमच्या सर्व अपूर्ण कामांना पूर्णत्व मिळेल. तुमच्या जीवनात चार महत्त्वाचे बदल दिसून येतील जे फक्त तुमच्या नशिबाला उंचीवर नेणार नाहीत, तर तुमच्या घरामध्ये आनंद आणि समाधानाची बरसात करणार आहेत.
हे चार बदल तुमच्या करिअर, आर्थिक स्थिती, वैयक्तिक जीवन आणि मानसिक संतुलनाशी संबंधित असतील. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या चार गोष्टींची सविस्तर चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुम्ही या बदलांसाठी योग्य प्रकारे तयार राहू शकता. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या व्यावसायिक आणि आर्थिक जीवनात एक सकारात्मक परिवर्तन येणार आहे. यामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ होईल आणि तुम्हाला नवीन संधी मिळतील. याशिवाय तुमच्या कुटुंबासोबत घालवण्यासाठी अधिक वेळ मिळेल आणि त्यामुळे तुमच्या नातेसंबंधांमध्ये सुधारणा होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट जी तुमच्या जीवनात घडणार आहे ती तुमच्या कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनाशी संबंधित आहे. मागील काळात तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत तितका वेळ घालवू शकला नाही जितका तुम्हाला हवा होता. नोकरी आणि इतर जबाबदाऱ्या यामुळे तुम्ही थोडं दूर गेल्यासारखं वाटत होतं आणि याचा परिणाम तुमच्या मानसिक स्थितीवरही झाला होता. मात्र आता परिस्थिती बदलणार आहे. येत्या दोन दिवसात तुम्हाला असा एक सुवर्णसंधी मिळेल ज्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अधिक वेळ घालवू शकाल. यामुळे तुमच्या नात्यांमध्ये नवीन उष्णता आणि प्रेमाची भर पडेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या प्रेमसंबंधातही सकारात्मक बदल घडण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या निर्णयावर विचार करत असाल, जसे की लग्न किंवा नात्याला पुढे नेण्याचा विचार, तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. याशिवाय तुमच्या आयुष्यात आत्मविश्वास आणि आध्यात्मिकतेची अधिक मजबूती येणार आहे. त्यामुळे तुम्हाला अधिक शांतता आणि समाधान मिळेल आणि तुमच्या विचारांची स्पष्टता वाढेल. आता हा सुवर्णसंधी ओळखा आणि योग्य निर्णय घ्या, कारण तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडण्यासाठी हा योग्य काळ आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आमच्या चॅनलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो. जर आमची भविष्यवाणी चुकीची ठरली तर मी आजपासून भविष्यवाणी करणे पूर्णपणे सोडून देईन. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद भविष्यात देखील मिळत राहतील. धन्यवाद.